nagpur आत एका सेवानिवृत्त अधिकाऱ्याच्या प्लॉटची बनावट कागदपत्रांच्या आधारे विक्री करून जवळपास 2 कोटी रुपयांनी फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार 69 वर्षीय अमोल जोशी बजाज नगरात राहतात. ते दिल्लीतल्या CPWDतून सेवानिवृत्त आहेत. त्यांच्या नावावर सोमलवाडा परिसरात असलेला प्लॉट आरोपींनी कट रचून बळकावल्याचं तपासात समोर आलंय. मेहुल धुवाविया यानं तक्रारदाराच्या नावानं बनावट विक्रीपत्र आणि इतर कागदपत्रे तयार केली. त्यानंतर तक्रारदाराच्या नावानं सुनील जीवतोडे याला खरा मालक म्हणून दाखवण्यात आलं. या खोट्या ओळखीच्या आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे तो प्लॉट आधी कुणाल येवने याला विकण्यात आला आणि नंतर तोच प्लॉट मोहम्मद सलीम खान याला पुन्हा विकण्यात आला. सर्व आरोपींनी परस्पर संगनमत करून पूर्वनियोजित कट रचत ही फसवणूक केल्याचा आरोप असून यामुळे तक्रारदाराचं 1 कोटी 95 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. या प्रकरणी तक्रारीच्या आधारे सोनेगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यातील आरोपित क्रमांक 1 ते 5 विरुद्ध पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्या अगोदर मेहुल रजनीकांत दुवाविया यांच्यावर 210/2025 पोलीस ठाणे सोनेगाव येथे गुन्हा दाखल आहेत. तसेच कुणाल नंदकिशोर येळणे यांना जो विक्रीपत्र करून दिलेला आहे ती रक्कम 80 लाख रुपयामध्ये करून दिलेला आहे आणि मोहम्मद सलीम खान यांना 1 करोड 15 लाख रुपयेमध्ये विक्रीपत्र करून असे एकूण फिर्यादीचे 1 करोड 95 लाख रुपयाची फसवणूक केल्याचे दिसून येत आहेत.